आपल्याला सांगेल, एक छान सुंदर असं छोटस कुटुंब होतं, सुंदर असा सुखी संसार त्यांचा चालला होता. दोघं पती पत्नी एका विचाराचे होते, सुंदर संसार चालू आहे त्यांचा. आणि वर्ष दोन वर्षानंतर त्यांना सुंदर असा एक गोंडस असा सुंदर मुलगा झाला. मुलगा झाल्यानंतर, लग्न झाल्यानंतर पहिलं दाम्पत्य मुलगा झाला. पती पत्नीच्या आनंदाला पारावार उरला नाही. दोघं जण पती पत्नी मनामध्ये विचार करू लागले की मला माझ्या बाळूचा बर्थडे करायचा आहे, मला माझ्या बाळूचा बर्थडे करायचा आहे. दोघं संध्याकाळी विचार करू लागले की दोन दिवसांनी आपला बाळूचा बर्थडे आहे, कोणाला बोलवायचं आहे? मामाला बोलवायचंय, मावशीला बोलवायचंय, काकाला बोलवायचंय, सगळ्यांना बोलवायचं आहे. पहिला बर्थडे असा धूमधडाक्यात करायचा आहे आपल्याला की असा बर्थडे कोणा गावात झाला नाही पाहिजे, असा बर्थडे करायचा आहे. दोघा पती पत्नीचा विचार, संध्याकाळी बसले, काय काय आणायचंय बर्थडेला, आपल्याला काय आणायचंय, कोणाला बोलवायचंय, लिस्ट केली, सामानाची लिस्ट केली. आणि दोघं पती पत्नी गाडीवर बसलेले आहेत, बाजाराच्या दिशेने गाडी घेऊन चाललेले आहेत. रस्त्याने जात असताना बायको मागे बसलेली आहे आणि ती आपल्या नवऱ्याला सांगू लागली की बाळूच्या बर्थडेला असा केक आणायचा आहे, एवढ्याचा केक आणायचा आहे, तेवढ्याचा केक आणायचा आहे. दोघांची त्या बर्थडे बद्दलच, वाढदिवसाबद्दलच गाडीवर सुद्धा चर्चा आहे. पण दुर्दैव असं झालं की रस्त्याने येता येता समोरून एक बेवडा ट्रक घेऊन आला आणि त्याने तो जसा ट्रक आणला तसा त्या दोन्ही पती पत्नीच्या अंगावर घातला. त्या दोघांना त्या ट्रकाने उडवलं. परिणाम असा झाला की ती माय माऊली रस्त्याच्या बाजूला फेकल्या गेली, मुलगा बाजूला फेकला, गाडी एकीकडे गेली. आणि जो गाडी चालवणारा त्या बाईचा जो नवरा होता तो जसा गाडीनं उडवला तर भल्या मोठ्या दगडावर जाऊन पडला. जसा पडला तो तो एकीकडे पडला आणि डोक्यातला मेंदू तिसरीकडे पडला. जाग्यावर तो मात्र ठार झाला. बाई बेशुद्ध पडली. दहा पाच लोक धावत आले, त्यांनी त्या छोट्याशा मुलाला उचललं, त्या बाईला रस्त्यावर आणलं, तिच्या तोंडावर पाणी मारलं. ती जागी झाली, पाहू लागली, माझा बाळू कुठे, माझा बाळू कुठे, इकडे तिकडे पाहू लागली. लोकांनी सांगितलं की बाई काळजी करू नको, तुझा बाळू आमच्या जवळच आहे. पुन्हा तिला चांगली शुद्ध आली. ती म्हणू लागली की माझे मालक कुठे, माझे मालक कुठे. तोपर्यंत मात्र पाहू लागली तर त्या ठिकाणी सगळा रक्ताचा सडा पडलेला होता. त्या बाईने कसं बसं आपलं ते दुःख पचवलं. थोडे दिवस निघून गेले आणि त्याच्यानंतर त्या मुलीचे आई वडील म्हणू लागले की बाळ, अजून तुझं सगळं उभं आयुष्य पडलं, आपण तुझं पुन्हा एखाद्या योग्य ठिकाणी तुझं लग्न लावून देऊ. त्यावेळेला ती म्हणू लागली की बाबा, मला आता दुसऱ्यासोबत संसार करायचा नाहीये, मला आता संसार करायचा नाहीये, मला आता लग्न करायचं नाहीये, हा बाळू हाच माझा संसार आहे, याच्या संगच मला आता जीवन घालवायचं आहे. असं करता करता तिने आपल्या आई वडिलांचं ऐकलं नाही आणि मी आता माझ्या बाळूला सांभाळणार आहे, त्यांनाच मी आता जीव लावणार आहे, त्यांनाच मी आता लहानाचं मोठं करणार आहे, त्यांनाच मी आता चांगलं शिकवणार आहे. असं करता करता ती बाई आपल्या बाळूला घेऊन राहू लागली.
तो बाळू लहानाचा मोठा होऊ लागला. दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी असं करता करता तो सोळा वर्षाचा झाला. आणि सोळा वर्षाचा झाल्यानंतर एक दिवस मित्राचा बड्डे होता आणि मित्राच्या बड्डेला गेल्यानंतर ते टुकार सगळे वायफट वळणाची ती सगळे त्याचे मित्र सगळे एका ठिकाणी मिळाले. बड्डे मात्र त्यांनी त्यांच्या या आधुनिक पद्धतीने करायला लागला. ते स्प्रे आणले, बिअर बार आणल्या, दारू आणली, सगळे जण ते बड्डे दारू पिऊन साजरे करू लागले. याला दारूचा थेंब घेणं माहित नव्हता. बाकीचे मित्र त्याला आग्रह करू लागले, बाळू अरे असं कुठे असतं का, अरे आपला तुझा जिगर आहे, तुझा आपला मित्र आहे, घे ना थोडस, आम्ही का रोजच आमचा बड्डे साजरा करणार आहे का? मुलाने मात्र त्याला आपला बोलण्याच्या जाळ्यामध्ये फसवलं आणि कधीही दारूच्या बाटलीला हात न लावणारा बाळू त्या ठिकाणी त्याला दारू पाजली. दारू पाजली आणि भऱ्या रात्री पा उशिरा तो बाळू डुलत डुलत आपल्या घरी आला. आईने त्याची दहा अकरा वाजेपर्यंत वाट पाहिली. घरी मात्र त्या आईनं नेमकंच बाजीवर अंग टाकलं, दरवाजावर थाप मारली तर बाळू आला. पण बाळूचं रोजचं येणं वेगळं होतं आणि आजचं येणं त्याचं वेगळं होतं. त्याची चाल आईच्या लक्षात आली की आज माझ्या बाळूनं मात्र व्यसन केलेलं आहे. पण मनात अशी चीड आली की काय करू. पण मनात विचार केला की मला याच्याशिवाय आता दुसरं कोणी नाही. मी जर आता याला राग राग जर बोलले आणि माझा बाळू जर मला आता या वयात सोडून गेला तर मी एकटी काय करू. त्या बाईनं ते दुःख तसंच अंतकरणामध्ये पचवलं, तसंच तोंडावरून घेतलं. रात्रभर त्या माय माऊलीला झोप आली नाही की तरुणपणामध्ये माझा नवरा मला सोडून गेला, याला मी रक्ताचं पाणी केलं, हाडाचे काढ केले, काबाड कष्ट करते देवा, आणि आज माझ्या पोटी काय वाढलं रे देवा. तू बाई रडू लागली, आक्रोश करू लागली, तोंडावर घेतलं, मुलाला जाणू दिलं नाही. आणि बाळून विचार केला की मला तर माझ्या आईनं मला येताना पाहिलं पण एकाही शब्दाने मला दुखवलं नाही. याचा अर्थ त्याने समजून घेतला की मी दारू पिल्यानंतर माझ्या मम्मीला काही अडचण नाही. तिला असं वाटत होतं बोलावं तर हा निघून जाईल. पण असं करता करता महिन्यातून पिणारा बाळू आता पंधरा दिवसातून पिऊ लागला. पंधरा दिवसातून पिणारा बाळू आता आठ दिवसाला पिऊ लागला. आठ दिवसाने पिणारा बाळू आता रोज दारू पिऊन येऊ लागला, रोज दारू पिऊन येऊ लागला. आणि मग असं करता करता तो त्या म्हातारीला पैसे मागू लागला. हे आई मला पैसे दे. घरातला माल टाळ विकायचा आणि तरुण पोरामध्ये जाऊन पैसे उडवायचा. घरातलं सगळं त्या बाईनं काम धंदा केलेले पैसे घेऊन जायचा, झालेला माल टाळ सगळा विकून टाकायचा आणि त्याच्यावर तो आपला मौज मजा करायचा, मुलांना पार्टी द्यायचा. असं करता करता एक दिवस बाईचं अंग कणकण करू लागलं. लोकांचे काबाड कष्ट करायचे, तिचे हातपाय दुखू लागले, तिला ताप आलेला आहे, डोकं दुखायला लागलं. म्हणून त्या माय माऊलीनं पाणी पिलं आणि तशीच आपल्या घरामध्ये झोपी गेली. आणि झोपी गेल्यानंतर रात्री बारा वाजता तो बाळू आला, दारावर थाप टाकली. थाप टाकल्यानंतर दरवाजा उघडला, दरवाजाला लात मारली. ए म्हातारे, मला भूक लागली, मला भाकर पाहिजे, मला भाकर पाहिजे. दुर्डीमध्ये गेला, त्याने ते टोपलं घेतलं, पाहतो तर टोपल्यामध्ये काही नाही. कालवणाचं पातेलं पाहिलं, ते सुद्धा रिकाम आहे. त्याने त्याच्यावर दगड घेतला, दगड मारला, दुर्डी घेतली, बाहेर फेकून दिले. मला भूक लागली, मला भूक लागली म्हणून तो आईच्या अंगावर धावत गेला. लाज वाटत नाही का तुला? स्वतः खाऊन घेतलं, मला तुकडा ठेवला नाही. अशी कशी पापी तू, अशी कशी माय तू. आणि तो मायला नको नको ते बोलू लागला.